हॅलो मित्रांनो, नमस्कार. कसे आहात सगळे? पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज आपण पाहणार आहोत धर्मवीर 2चा रिॲक्शन व्हिडिओ. तर चला लवकरच पाहू.
आपल्या संघटनेचा माज आहे हा भगवा रंग. सनातन हिंदू धर्माचा संस्कार आहे हा भगवा रंग.
क्या बात.
छत्रपती शिवरायांचं स्वप्न होता हा भगवा रंग.
सही.
आणि कोणाशी तरी आघाडी करून तुम्ही विकलात तो भगवा रंग. आईला लालच आहे की. मला वाटलं होतं माझं भगवं असेल.
जो जगला जो घडला मही हिंदुत्वाची कास धरून.
काय आहे हिंदुत्व? सांगा ना, काय आहे हिंदुत्व? अरे 18 पगड जाती जमातींनी एकमेकांना करकचून मारलेल्या मिठीत हिंदुत्व आहे.
क्या बात.
संभाजी नाव ना तुझं? तू धर्म बदलतोस, तू धर्म बदलतोस. आपणच जर आपल्या धर्माची इज्जत नाही ना राखली तर दुसरे कोणतरी येऊन ती उतरवतील.
ए त्यागी, चल निघ चल.
ए त्यागी काय रे? साहेब बोल साहेब.
ठाण्यात साहेब एकच, दिघे साहेब.
सावरकर समझने के लिए देशभक्त बनना पड़ेगा. किसी एक फॅमिली का कुत्ता नहीं. नेता स्वतःच्या घरात नाही, लोकांच्या दारातच शोभून दिसतो. म्हणूनच तुम्ही लोकांच्या दारातले नेते व्हा.
आनंद दिघे को मारो.
सही.
पागल हो गया रे ये, तू उसको मारेगा कौन?
जबरदस्त डायलॉग आहे मित्रांनो.
20 वर्षांपूर्वी याच ठाण्यात एक दाढीवाला बेसावध होता, पण जाताना दुसऱ्या दाढीवाल्याला सावध करून गेलाय.
मागच्या वेळी जसे होते तसे डायलॉग आहेत, म्हणजे तोडीस तोड डायलॉग आहे.
तुझ्या आणि हिंदुत्वाच्या मध्ये इथून पुढे मी जरी आलो तरी मला बाजूला सारून हिंदुत्वाला मिठी मार.
क्या बात.
असा हा धर्मवीर.
संपूर्ण महाराष्ट्राला पडलेला एक प्रश्न विचारू का?
कुठला?
दिघे साहेबांच्या मृत्यूबद्दलचा.
अहिंसा परमो धर्म, धर्म हिंसा तदैव च.
क्या बात. तर मित्रांनो, कसा वाटला? मला तर खूप म्हणजे माझ्याकडे शब्द नाहीत असे डायलॉग आहेत. आणि पुन्हा आपली तीच टीम आहे. Pravin Tardeंचं दिग्दर्शन आहे, मंगेश देसाई प्रोड्युसर आहेत आणि बऱ्यापैकी आधीची जी टीम होती तीच आहे. पण याच्यामध्ये अजून काहीतरी नवीन गोष्टी ॲड केलेल्या आहेत असं मला वाटतं. आणि जसं म्हटलं की हिंदू धर्म, त्याच्यासाठी नक्की हा सिनेमा पहा असं मला वाटतं. मी तर पाहणार आहे, तुम्हीही नक्की पहा. धन्यवाद.